नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी आहे. नक्षत्र रोहिणी आहे. योग सौभाग्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून अठरा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून चार मिनिटापासून ते बारा वाजून बावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी दहा वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते बारा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून सदतीस मिनिटापासून ते पाच वाजून बारा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळ आणि शनीबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि शुक्राबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. व्ययातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या आर्थिक देवाणघेवाणीवरती लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी अनपेक्षित अनावश्यक खर्च होण्याची शक्यता जास्त राहील. याचप्रमाणे तुमची वाणीसुद्धा आजच्या दिवशी तिखट होऊ शकेल. त्यामुळे वैयक्तिक नातेसंबंधावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकेल. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. लाभातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. मात्र जे तुमचे सहकर्मी असतील किंवा वरिष्ठ असतील त्यांच्यासमवेत छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग उद्भवतील, त्यामुळे तुमचा मानसिक तोल जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. तुमच्या मित्रपरिवारापैकी जे महिला असेल त्यांच्याकडून तुम्हाला चांगल्या प्रकारची मदत, मार्गदर्शन, सल्ला मिळू शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दशमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे ताण तणाव, त्याचप्रमाणे बऱ्याच प्रमाणात निगेटिव्ह विचार मनात येऊ शकतील. स्वतःबद्दलच काही प्रश्नचिन्ह मनात उभे राहतील. भविष्यकालीन चिंता डोक्यामध्ये घर घेऊ लागतील. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. ही तुमची मानसिकता एक दोन दिवसापर्यंत टिकेल, त्यामुळे त्या संदर्भात फारशी काही काळजी करू नका. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण किंवा काही समाधानकारक बातम्या तुम्हाला समजू शकतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. भाग्यातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारच्या काही गोष्टी होऊ शकतील. पैशाच्या संदर्भातले व्यवहाराबद्दल काळजी घेणं गरजेचं राहील. पैशाचे व्यवहार चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मित्रपरिवाराबरोबर वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. मात्र घरातल्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्याबरोबर नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. अष्टमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर नातेसंबंधामध्ये अत्यंतशी तणाव आल्यासारखा जाणवेल. वादविवादाचे प्रसंग उद्भवू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर सुद्धा रस्सीखेच होईल. या संदर्भात स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित लाभ मात्र मिळण्याची शक्यता आजच्या दिवशी राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातला मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सप्तमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र अति आत्मविश्वासापोटी कुठल्याही प्रकारचे चुकीचे निर्णय मात्र घेऊ नका. भविष्यावर त्याचे सखोल परिणाम होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास, लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारच्या काही गोष्टी आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ होऊ शकतील, मात्र दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता राहील. तुमच्या दोघांमधील थोडंसं नकारात्मक वातावरण तयार होईल. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे तुम्हा दोघांमधले नातेसंबंध दृढवत होतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातला मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास अचानक डोकं वर करू शकतील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काही शारीरिक इजा होण्याची शक्यता आजच्या दिवशी राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तृतीयातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. पैशाच्या व्यवहाराच्या संदर्भात सुद्धा काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर भावनेच्या आहारी जाऊन कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय किंवा ट्रेड किंवा मोठे रिस्क घेऊ नका. मात्र आजच्या दिवशी कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा तुमचं जे काही कार्यक्षेत्र आहे या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण शुभफलदायी घटना घडू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. द्वितीयातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या भावभावनांना ते नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा खास करून लक्ष द्यावं लागेल. खास करून ज्या स्त्री वर्ग आहे त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. काही उत्तम लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. दिवस तुमच्याकडे शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. व्ययातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं जास्त होईल, ट्रॅव्हलिंग जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र ती कामं पूर्ण होताना त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. स्ट्रेस, टेन्शन अशा प्रकारच्या काही गोष्टी, अशा प्रकारच्या भावना आजच्या दिवशी मनात दाटू शकतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कमिटमेंट, प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू नका. मात्र आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.